ना भूतो ना भविष्यति झाली दिवाळी साजरी. बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा तालुक्यातील कोळगावमध्ये अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी श्रीरामांचा अभिषेक होऊन मिरवणुकीत सुरुवात झाली. गणपती बाप्पाची मूर्ती सजवलेल्या रथात ठेवण्यात आली होती. प्रदक्षिणा मार्गावरील रस्ते सडा रांगोळीने सजले होते. ढोलताशा, डीजेवर तरुणाई बेभान होऊन नाचत होती. फटाक्यांची आतिषबाजी आसमंत दुमदुमत टाकत होती. यानंतर दहा ते बारा हरिभक्त पारायण, पारस महाराज मुथा यांचे श्री रामचरित्रावर कीर्तन झाले. यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, तर भाविकांनी घरून बनवून आणलेल्या लाडूचे ढीग लागले होते. यावेळी सपना वेलनेस सेंटर कोळगावच्या संचालिका सौ सुमन पोपट उकांडे यांनी भाविकांसाठी मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिली होती. शारीरिक व्याधीवर बॉडी चेकअप कॅम्प घेण्यात आला. आहार व व्यायामाचे महत्त्व सांगण्यात आले. संध्याकाळी गावातील सर्व मंदिरावर मोठ्या प्रमाणावर दीपोत्सव करण्यात आला. अयोध्येतील श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण मोठ्या स्क्रीनवर सर्व ग्रामस्थांना मंडपात बसल्या जागेवरच दिसत होते. बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी अयोध्येतील श्रीरामांचे प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर ग्रामस्थ भाविकांनी जय श्रीराम, जय जय श्रीराम या घोषणांनी वातावरण राममय बनले होते. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.